केले चालू. तर नमस्कार मित्रांनो, आज मोठा मैदान उसटण्याचा आणि मोठ्या मैदानामध्ये मोठा एक विजय, आज मोठा गुलाल दादांना. बघा आज खरोखर कुठेतरी भरपूर वर्ष प्रयत्न केले बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये की चांगली अशी गाडी व्हावा. आज मैत्रीपूर्ण गाडी आपल्या राहुलभाई पाटील यांचा मथुर, मथुरसोबत अ, इंदोरकरांचा महाराज पलाला, पण अ, गरुड आणि गरुडसोबत मारी पलाला. या गाडीविषयी विचारूया, कारण खूप चांगली लढत आणि हा उसडण्या आजचा मैदान हा गाजवलाय. काय बोलाल दादा आजच्या मैदानाविषयी?
कारण की या मैदानाचं यावर्षी वैशिष्ट्य आहे का आम्ही एकही गरुड एकही गाडी हरला नाही या मैदानात.
आजची गाडी तुमची जमली, त्या गाडीविषयी सांगा ना कसं काय
गाडी मथुरचं नाव होता दोन गोंड्यावर डाव्या साईडने, तर आमची बंटीदादा आहे, प्रतीकदादा, आणि ते ओ- ओवलेवाले ते नाव टेकवायला गेले होते. तर त्यांना विचारून झाली का तुम्ही उजवी साईड घेता का, आमची डावी साईड आहे, आमची परमनंट डावी साईड आहे, तर आम्ही आम्हाला डावी साईड द्या, आम्ही मैत्रीपूर्ण शर्यत खेळूया. तर ते बोलले का ठीक आहे.
शर्यत करूया.
एक त्यांची पण जमत नव्हती, दोन गोंड्यावरती आम्ही अर्धा गोंडा सहा हजारावर नाव टेकवलं.
नाव फेर बरोबर आहे.
हां,
म्हणजे एक गाडी सांगून जमली, कारण मथुर मला वाटतं डावीने पळणार होता, पण तुमच्यासाठी त्यांनी उजवी साईड घेतली.
हो, डावीने पळणार. हो
आणि बघा गुलाल मिळालेला आहे एक मोठ्या गाडीवर विजय. मथुर पण खूप चांगला पळतोय आज, मुंबई असो किंवा महाराष्ट्र असो त्याची चर्चा आहे.
हो, हां.
बघा आजचा हा गुलाल काय महत्वाचा होता गुलाल आजचा?
महत्त्वाचा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता तो बैल एक नंबरमध्ये पळतोय, कारण की आमच्या गावाल्यांचं पण जे म्हणजे शर्ती बघायला येत नाही, त्यांना ज्या शर्तीचा अंदाज नाही, ते बोलायचे का तुम्ही म मथुरसोबत शर्यत करा, मथुरसोबत शर्यत करा. म्हणजे आम्ही काय सांगितलं, जेव्हा आमचा बैल रुटीनला असेल, म्हणजे एका बाय मोठ्या बैलाची केल्याचा असेल तर आपला बैल पण पॉवरफुलमध्ये पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आता क- सध्याच्या कंडिशनला काय आमचे अकरा गुलाल लगातार झाले, मध्ये गाडी पडली, त्यानंतर परत तीच गाडी राहिली आमची, आणि गाडी एक नंबर जुलून पलते.
बरोबर आहे. आणि जो गरुड पळतोय भिंगारी पनवेलकरांचा, याच्या कुठल्या नावाने गाडी पळते सांगा ना.
हां, ही श्री मर्याई प्रसन्न कुमारी समायरा प्रतीक मडवी भिंगारी पनवेल.
बघा आजचा हा मोठा गुलाल, अ, भरपूर सारे मथुरच्या विरोधात गुलाल भरपूर जणांनी घेतलेत, पण त्याच्यानंतर गुलाल झाल्यानंतर कुठेतरी एक चुकीचे वेळा पण पसरवले जातात, घरी गेल्यानंतर काय बँड वगैरे असं लावले जातात.
हो,
तर तुमच्या माध्यमातून काय असं होणार का?
आमचा असा काहीच नाही. आम्ही म्हणजे आता ही पहिल्यांदा मोठी शर्यत जिंकलो आणि ह्याच्या अगोदर पण चांगल्या चांगल्या गाड्या जिंकलेलो आहेत, पण आम्ही कधीच असा जल्लोष केला नाही.
झालेले आहेत.
फक्त आमची पोरं येतील, चकड्यावर येतील, चकड्यावर फक्त आमच्या ग्रामदेवता आहे म्हणजे मर्याई माऊली आहे, तिचं नाव घेणार, गणपती बाप्पाचं नाव घेणार, बस.
बरोबर आहे,
त्याच्या व्यतिरिक्त मी स्वतः मी बोलतो का गोंगाट भरायचा नाही, कारण की ती गाडी एक नंबरमधली असते, किंवा ते जरी आपण हारलो तर आपल्याला दुःख असतो, किंवा ते हारले त्यांना पण दुःख असतो, पण आपण चिडवायला नाही पाहिजे त्यांना.
बरोबर आहे, दुःखच असतं. बरोबर आहे, बरोबर आहे. कारण कुठेतरी आज आपला हा खेळ चाललाय ना, हा कुठेतरी जे बोलतात ना हिनवणं, या हिनवण्याच्या पाठीमागे आपल्या खेळाचा परिणाम थोडा वेगळ्या दिशेने चाललाय.
हां,
पण कुठेतरी आता तुमचा जो उत्तर आला मला खूप आवडला, कारण आज मथुर म्हटला तर अखंड महाराष्ट्राचा कालीज, आणि जसा मथुरच्या सोबत तुमची गाडी झाली, मला वाटतं उद्या सकाळ शुभम दादाचा नक्की तुम्हाला फोन येईल की आम्ही पायऱ्यामध्ये पळूया.
असं काय त्यांनी फोन केला तर नक्कीच, पण काय ही आमची गाडी सध्या आमची गाडी पलते, पण जर फोन आला तर आम्ही नंतर बघूया.
गाडी पळते. बरोबर आहे,
आम्ही काय नाही बोलणार नाही कोणाला, आम्ही कोणाला नाही बोललो पण नाही.
बरोबर आहे, बरोबर. आता मला सांगा ही गाडी गरुड आणि मारी के- कुठल्या दिवशी जुलून आली आणि किती गुलाला झाली आतापर्यंत?
आत्तापर्यंत टोटल बारा आपला या तेरा शर्ती झाल्या, तेरामध्ये बारा जिंकलो, आणि एक पडली गाडी, गेल्या हप्त्यात रविवारी पडली.
एक गाडी पडली. बरोबर आहे. म्हणजे त्याच्यानंतर आज पण तुम्ही तोच बघा मागच्या मैदानामध्ये गाडी पडल्यानंतर पण आज तोच पायरा घडून आणला. उसटण्याच्या मैदानाविषयी काय बोलाल? प्रवीण दादाचं आयोजन म्हटलं तर एक अतिशय चांगलं आयोजन.
त्यांचं आयोजन आयोजन आहे ना एकदम सुरेख आणि चांगला असतो, कारण की आम्ही हा अड्डा सोडतच नाही, कारण की गरुडचा हा सीझनचा एकही गुलाल इथं पडलेला नाही, सगळे गुलाल झालेले आहेत.
बरोबर आहे. आणि बघा महत्त्वाचा असतो की आपल्यासोबत असणारी सुट्टी मेकर, आपली मुलं, त्याच्यानंतर आपल्याला गुलाल मिळतो तो ड्रायव्हरचं काही महत्त्व असतो. ड्रायव्हरविषयी काय बोलाल आणि तुमच्या मुलांविषयी काय बोलाल?
आमचा बघा ही जेवढी पोरं आहेत ना ही सगळ्यांचा प्रतिसाद असतो. मेन प्रणित दादा आहे आमचा, तो सुट्टी मेकर आहे, कारण की तो असल्याशिवाय आम्ही बैल काढतच नाही, कारण की त्याच्याशिवाय कोणी बैल सोडू शकत नाही.
बरोबर आहे.
आणि नियोजनचा बोलला तर प्रतीकदादा स्वतः आणि जयेश भोसले हे दोघंजण स्वतः करतात नियोजन.
बरोबर.
आणि आम्ही कधी विचारत नाही का बाबा कुठला बैल किंवा पायरा केला का काय केला, आम्ही मैदान आल्यावर समजतो आम्हाला का पायरा आहे. आता फक्त ही कंटिन्यू गाडी पलते म्हणून आम्हाला माहिती आहे काही गाडीच पलते म्हणून.
बरोबर. आणि जो ड्रायव्हर आज बसवला, मला वाटतं अं, दिनेश ड्रायव्हर शेवकर, मला वाटतं मागच या उसटण्याच्या कुठल्या मैदानामध्ये मथुरला सुद्धा त्यांनी गुलाल मिळवून दिला होता खिडकालीच्या मैदानामध्ये.
दिनेश ड्रायव्हर. हो
आणि आज बघा त्याच्या विरोधात पण या हा खेळ मुंबईचा असा आहे, आज जरी विरोधात झाले तरी उद्या पैऱ्यात पलतात, म्हणून हा खेळ चांगल्या दिशेने चाललाय आपला. काय बोलाल?
हो नक्की नक्कीच, कारण की जर आपण आज समजा आज जिंकलोय आणि आपण बोललो का त्याने समोरच्यानी पायऱ्यासाठी फोन केला, आपण बोललो नाही चल मी त्याला देणार नाही वगैरे, असं काही नाही. पण मैत्रीपूर्ण खेळायला पाहिजे, वादविवाद काय व्हायला नाही पाहिजे, कारण की जे जे वादविवाद कोण वाढवतो, ज्या पोरांना काय माहीत नाही शर्यती क्षेत्रातला, तो घरी बसून फक्त कमेंट करणार का यो असा तो तसा.
व्हायला नाही पाहिजे,
बैल मालकांनी पण समजून घ्यायला पाहिजे का तो कोण आहे कुठला आहे, त्याचा काही संबंध नाही शर्यती क्षेत्राशी, आपण मैत्रीपूर्ण खेळला पाहिजे.
समजून घ्यायला पाहिजे. बरोबर बरोबर आहे. बरोबर. आता मला मारीची माहिती द्या, तुमच्या दावणीला कधी आलाय आणि आतापर्यंत अं, किती म्हणजे वर्ष पलतोय तुमच्या दावणीला?
मारीचा पहिला बोलले ओल्याच्या अड्ड्यावर, ओल्यालाच असतो बैल तो, ओल्याच्या अड्ड्यावर आमचा माणिक माणिक आहे, त्याच्याबरोबर शर्यत झाली, म्हणजे पैऱ्यामध्ये पळाला, ती जिंकली. जिंकल्यानंतर आम्ही विचार केला आपण गरुड बरोबर टाकून बघूया. त्यानंतर गरुडमध्ये जो टाकला तो आत्तापर्यंत गरुडमध्येच आहे.
गरुडमध्येच आहे.
हां, त्यांनी पण कोणाला पैरा दिला, त्यांना पण भरपूर फोन येतात, आम्हाला सुद्धा भरपूर फोन येतात. ते बोलतात आमची तीच गाडी पळणार आहे, आम्ही पण सांगतो तीच गाडी पळणार आहे, आम्ही कोणाला बैल देणार नाही म्हणजे सध्यापर्यंत.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता जी गाडी जुलून आली बघा तुमची, नक्कीच श्रेय त्या माणसाला दिलं पाहिजे ज्यांनी गाडी जुलवली. काय म्हणाल, काय नाव घेणार त्याचं?
श्रेय म्हणजे कसं, तर शुभमदादा आहे ना ओल्याचा, त्यांनी फोन केला प्रतीकदादाला का आपण गाडी पळूया, तुमचा बैल पब्लिकनी ठाम पळतोय ना, एक सुद्धा बाहेर पळणार ना बॅरिकेडला, अजूनपर्यंत कुठला अशी कुठली शर्यत झाली नाही, कुमार कमी बैल पण तो तासाला कधी लागणार नाही.
बरोबर आहे.
त्यांनी फोन केला प्रतीकदादाला, प्रतीकदादा बोलला का ठीक आहे आपण करूया एक नियोजन, केलं नियोजन.
बरोबर केलं त्यांनी.
हां,
काय बोलाल मारीविषयी आणि मथुर विषयी काय बोलाल, कारण अखंड महाराष्ट्राचा लाडका.
मथुर चांगला बैल आहे, एक नंबरमधला बैल आहे. आमची पण इच्छा होती, म्हणजे बघा कसं आहे, एक प्रत्येकाची इच्छा असते का मथुरसोबत खेळायची, गावातले पण बोलायचे का एक दिवस खेळला एक दिवस खेळला, पण तो योग आज जुलून आला.
प्रत्येकाची इच्छा इच्छा असते. बरोबर आहे. बरोबर आहे. जुलून आला. आणि कुठेतरी बघा प्रत्येकाची इच्छा असते आणि ती इच्छा कधी कधी पूर्ण पण होते. आज तुमची पूर्ण झाली, पण मला वाटतं तुम्ही आनंद हा फक्त इत इथपर्यंत ठेवणार आहात.
इथपर्यंत इथपर्यंत आमचा आनंद इथपर्यंत अजून पण एवढे शर्ती झाल्या, आम्ही कधी घरी गोंगाट नाही भरला आणि इथं पण कधी गोंगाट नाही भरला का बादशाह आला का कोण आला, आमचा काहीच नाही. तो नंदी आहे, कोण बोलतो आमचा वाघ आला वाघ आला, वाघ नाही, तो नंदीच असतो, नंदीच राहणार आहे.
बरोबर आहे. आता तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा घेतो. आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जो आज नियम करलाय काल परवा दिवशी आपला आंबेगावचा जो सुंदर बैलासोबत झाला होता, तर त्या नियमाची अंमलबजावणी म्हणजे तुमच्याकडून होणार का?
हां
कारण आपली बैला जर आपली कुठं आपण देतो ते पावसाळ्यामध्ये ठेवायला, त्याच्यानंतर आपल्याला कळून आला की हा बैल तुमचा नाही माझा आहे, तर असं ऐकल्यानंतर फुलं धक्का बसतो आपल्याला.
हां
काय बोलाल तुम्ही?
कसं आहे आता आपण विश्वासाने आपली कालची मंडळी आहे ती विश्वासाने समोरच्या व्यक्तीकडे त्यांच्यावर विश्वास असतो त्याच्यावर वाटतं, पण त्या विश्वासाने विश्वास ठेवला पाहिजे त्या माणसाने.
बरोबर आहे.
हां, माणुसकी ठेवली पाहिजे. असं नाही का बाबा तिकडे गेला बैल का थोडा म्हणजे हे करणार, ते चुकीचं आहे.
हो, चुकीचं आहे.
कारण की बैल जिथे जेव्हा तुमच्या वरती जातो, वरच्या भागामध्ये पळाला तेव्हा तुमच्या नावाने पण पळतो, तेव्हा पहिला तुमचं नाव लागतो तिकडे.
बरोबर बरोबर आहे.
आता इकडे आलं खालचा नाव लागतो, नंतर तुमचं नाव लागतो, पण त्या ह्याच्याने समजून घ्यायला पाहिजे.
आणि जे नियम काढले म्हणजे त्या नियमाची अंमलबजावणी तुमच्याकडनं होणार का? कारण आपली लिखापट्टी करून प- द्यायची आपल्याला बैल.
हो, नक्कीच नक्कीच असणार. प्रतीकदादा स्वतः असतो आमचा, म आपला हे संघटना आहे ना, त्यांच्या स त्यांच्या सहमताप्रमाणेच वागतो आणि त्याचा पण प्रतिसाद असणारच त्या गोष्टीसाठी.
चालेल, धन्यवाद. आणि खरोखर एक चांगला गुलाल घेतला. मला वाटतं आजचा हा गुलाल नक्की तुमच्या मारी या गरुड आणि मारी या दोघांच्या जोडीच्या आठवणीचा राहील, एक इतिहासामध्ये नोंद राहील. कारण बघा मथुर पण खूप चांगला बैल पळतोय आज. मथुर मुले आपल्या मुंबई बिंजोरचं अखंड महाराष्ट्रभर नाव होतंय. आणि माझी इच्छा आहे की जसं तुमचा गरुड मारी ही बैला पण अख- अखंड महाराष्ट्र गाजवावा आणि तुमचं नाव करावा. या दादा, काय बोलायचं आहे? या
आपला गरुड माणिक आपला नाभीमध्ये असतो, आपला हा राहुलदादा आहे, यांच्याकडे बैल असतो पूर्ण पावसाळ्या सीझ सीझनभर यांच्याकडे.
सीझनभर.
हां, म्हणजे गेले दहा एक वर्ष झाला आमचे त्यांच्याकडेच बैल असतो.
बरोबर आहे. त्यांच्याकडनं म्हणजे विश्वास आहे आणि
विश्वास म्हणजे एक नंबर आमच्या घरातला माणूस आहे, म्हणजे आमच्या नातेवाईक एक प्रकारे नातेवाईकच झाला तो.
बरोबर आहे. मारीची मला गरुडची मला माहिती द्या ना, म्हणजे गरुड आता वय किती आहे गरुडचं साधारण?
आता गरुडचा वय किमान दहा वर्ष आहे.
दहा वर्ष आहे.
हां, आपल्याकडं आपण साडेसात सात साडेसात वर्ष पळतो अजून
पलतोय, म्हणजे बिंजोरमध्येच पलतोय.
बिनजोडमध्ये पळतोय. वरती पण पळाला गटाला वगैरे, पण जास्त काही एवढा कंटिन्यू नाही पळवला आपण, जास्त करून बिनजोडलाच पळवलं आहे.
बरोबर आहे. तर काय मिळवून दिला गरुडने आतापर्यंत तुम्हाला?
भरपूर काही मिळून दिला. म्हणजे या दोन वर्षातमध्येच जेव्हा आतून बैल पळत होता तेव्हा कोण पैरा आम्हाला देत नव्हता. आमच्या सीझनला फक्त दोन ते तीन शर्ती व्हायच्या. जर पैरा मागितला का ते बोलायचे आम्ही देऊ तुम्हाला, हे करू ते करू. आम्ही मैदानात येऊन आम्ही बैल रिटर्न नेलेला आहे, किती एक मैदानात रिटर्न नेला आहे.
बरोबर आहे.
जेव्हा तो पब्लिकला प्रतीकदादांनी हे केला का बार्डीच्या मैदानामध्ये का एकदा आपण चान्स घेऊया, बाहेरून टाकून चान्स घेतली आणि तिथना बैल जो लागला म्हणजे सामना झाला त्या गोष्टी. फक्त आम्ही प्रणितदादा स्वतः सुट्टी मेकर असतो, तो बोलते सरळ गेला बस झाला, बाकी पुढचा पुढे बघू. आणि जसा तो पब्लिकने पळायला लागला तेव्हा ज्यांनी त्यांनी नाही बोलले ना पायऱ्यासाठी त्यांनी आम्हाला फोन केलेत.
बरोबर. आणि खरोखर अं, मी तुमचं कौतुक करेन, चांगली गाडी पलवा तुम्ही याच्या पुढं पण, जशी तुमची गाडी गुलाला याच्या पुढं पण मोठी मोठी गुलाला. आता मो मै- मोठी मैदानं आलेत, खासदार केसरी आपला कर्जत केसरी जो एकवीस तारखेला होणार आहे, त्याच्यानंतर कोकण केसरी कोनगावला होणार आहे, तर या दोन मैदानामध्ये कुठल्या नियोजन केलं आहे का तुम्ही?
नाही नाही नाही, त्याचा आम्ही बिंजोडलाच फक्त आता, कारण की त्याचा वय पण झाला आहे, त्याच्यामुळे तीन फेरे आम्ही नाही काढत त्याला. तो त्या वयात होता तेव्हा पळवला आम्ही बैल.
बरोबर आहे. जाता आता मथुरच्या वेळेस सोबत काय बोलणार तुम्ही दोन शब्द?
मथुरच्या सोबत बोलणार तो बैल एक नंबरमधला आहे, चांगला पळतो, पण एखाद्या बैलाचा पॅच बॅड पॅच वगैरे येतो किंवा तो कमी येतो, पण त्याला नावं ठेवली नाही पाहिजेत का तो कमी आला का तर हे झाला ते झाला, ते नाही.
बरोबर आहे.
ज्याचा म्हणजे एखाद्या बैलाचा बॅड पॅच आल्यावर तो कमीच पळतो.
बरोबर आहे.
जसा आमचा हा शंकर बैल आहे, त्याचा बॅड पॅच आहे यावर्षी, तो कमी पडला.
बरोबर आहे. बरोबर आहे. कारण मथुरनी मला वाटतं या सीझनला प्रत्येक सीझनला मी मथुरला कव्हर करतोय, पण इतक्या गाड्या नाही परत, पण या सीझनला मला वाटतं पाच ते सहा गाड्या त्याच्या परल्या. आणि खरोखर तुम्ही भाग्यशाली आहेत की ज्यांनी ज्यांनी गुलाल मिळवला मथुरच्या गाडीवर, नक्कीच तुमचा पण नाव झाला.
हो हो हो, नाव होतच ना, कारण की एक नंबरच्या बैलाला मारल्यावर नाव होतोच, पण ते आपण समजून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे. चालेल चालेल चालेल. धन्यवाद मित्रांनो. बघा तर दादांची काय प आपण मुलाखत घेतली, चांगले बोल बोललेत आणि चांगले चांगले कमेंट करा, कारण कमेंटमुळेच हा कुठेतरी आपला खेळ थोडासा अ, चुकीच्या दिशेने जात चालला आहे. चांगले कमेंट करा, चांगल्या शुभेच्छा द्या गाडा मालकांसाठी आणि अशाच मैत्रीपूर्ण गाड्या होत राहा. चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.